नमस्कार मित्रांनो, आरसेनहून पुन्हा आशिष मित्तल. मित्रांनो, मी तुम्हाला यापूर्वी 300हून अधिक व्हिडिओंमध्ये अनेक वस्तू दाखवल्या आहेत आणि मी नेहमीच रॉयल फर्निचर, प्रीमियम फर्निचरबद्दल बोलत असतो. पण काही गोष्टी खूप खास आहेत. आणि तुम्हाला इथे एक गोष्ट दिसते, एक भव्य रचना. मी त्यावर बसलो आहे. किती भव्य दिसत आहे ते तुम्ही पाहू शकता. आणि ही तुमच्या कुटुंबातील एखाद्या खास व्यक्तीसाठी किंवा तुमच्या गुरुजींसाठी किंवा एखाद्या खास कोप्यासाठी किंवा तुम्हाला हे जिथे ठेवायचे आहे त्या जागेसाठी एक खास खुर्ची असू शकते. ही 6 फूट उंच आणि डावीकडून उजवीकडे 6 फूट बाहेर आहे. रुंदी सोनेरी रंगात 28 इंच आहे आणि तुम्हाला येथे दिसणारा एक सुंदर निळा कापडाचा आहे. महाराजा खुर्ची आणि उंच पाठीची खुर्ची आणि गुरुजी महाराजजी खुर्च्या देखील हव्या आहे. ती एक खुर्ची किंवा असे काहीतरी असू शकते, एक मोठी रचना. जर तुमची जागा चांगली असेल, जर तुमच्याकडे एखादी छान जागा असेल जिथे तुम्हाला काहीतरी रुंद आणि शाही दिसायचे असेल, तर हा पर्याय असू शकतो. तुम्ही लग्न आणि केटरिंगमध्ये अशाच प्रकारच्या डिझाईन्स पाहिल्या असतील. ही डिझाईन होम पुंडितचा सारखीच आहे. हे सागवान लाकडापासून बनवलेले आहे आणि हे सोनेरी रंगवलेले आहे आणि हे सोने केटरिंगमध्ये वापरले जाणारे सोने नाही. रंग वापरला जातो कारण त्यांना खूप देखभाल करावी लागते.
ते खूप उच्च.
उच्च दर्जाचे रंगवू शकत नाहीत. हे उच्च दर्जाचे रंग असलेले उच्च दर्जाचे टी आहे आणि यामध्ये वापरले जाणारे कापड स्वतः खूप महाग आहे. तर अंतिम परिणाम तुम्हाला एक सुंदर खुर्ची, एक विशाल, सुंदर शाही लुक दिसेल जो तुम्ही नेहमीच शोधत असता. आणि जेव्हा कोणी त्यावर बसते, तेव्हा तुम्ही त्यावर बसल्यावर तुम्हाला ख्या महाराजाची भावना मिळेल. खरं तर ते 2.5 सीटर आहे. येथे तुम्हाला अतिरिक्त उशांसह एक खूप छान, प्रशस्त युनिट दिसेल आणि तुम्हाला दिसणारी डिझाईन तुम्हाला हवी असल्यास सिंगल सीटरमध्ये करता येईल. तुम्हाला हवी असल्यास ती थोडी रुंद करता येईल. म्हणून आम्ही तुमच्या आवडीनुसार डिझाईन करू शकतो, तुमच्या आवडीनुसार रंग आम्ही करू शकतो. आणि बदलासाठी हे साध्या सोन्यात आहे. हे क्लायंटला हवे तसे अटीक सोने नाही. तुम्ही पाहू शकता अशी डिझाईन आणि तुम्हाला हे आवडेल अशी आशा आहे.
तुमच्या काही खूप खूप.
टिप्पण्या आम्हाला विनंती आहे. धन्यवाद.